कोणतं कॅरेट वतून पाहायचं, खराब माल निघाला तर डायरेक्ट उचकून द्यायचं. हा हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले जवळपास साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणाचे प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास दहा एक गाड्यांची आवक थोडीफार वाढेल. तर बाजारभाव काय चालले वीस किलोसाठी जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावाचे काय अपडेट आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे वीस किलोसाठी. सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे. आर्यमान व्हरायटी, शाहू, परत त्याच्यानंतर एकशे आठ या व्हरायटीचे जर माल आले असतील तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला पिंपळगाव मंडीचे आपल्या चॅनलला बघायला मिळतील farmasset. धन्यवाद.
हे काय करतो?
One thousand. काय मंडी चालू आहे आजची? मंडी काय चालू आहे?
मंडी चालू आहे आठशे पासून नऊशे ते हजार.
आठशे ते हजारपर्यंत.
हा, आठशे ते हजार.
ठीक आहे. आपला काय भाव मागितला दादा?
आपला मागितला ना आठशे एकावन्न.
आठशे एकावन्नपर्यंत मागितलं. ठीक. व्हरायटी हजारची अपेक्षा.
हजार.
व्हरायटी अरे म्हणायचं नाही?
अरे मान.
अरे म्हणा अरे.
ठीक. काय भाव गेले सांगा आज? काय भाव मागितले सांगा ना, काय परिस्थिती आहे आजची?
परिस्थिती लय अवघड आहे हो. कालचे कुठं अकराशे कुठं आणि आठशे सहाशे सातशे कुठं.
नमस्कार पप्पू शेठ, काय चालू आहे मंडी शेठ?
आठ सौ, सवा आठ सौ.
बस का बरं?
आता काय बरं, लोकल वाले के जब फट जाएगी तभी तो हम लोग लेंगे.
<laughs>
लोकल वाले के तेजी थी कहाँ भाई?
बरोबर, ठीक आहे. का बरं आज शंभर दीडशे दोनशे नाही का बरं कमी आज?
हर जगह कमी है.
सगळीकडे कमी. ठीक. आपला किती मागितला?
लोकल.
साडेआठ. साडेआठशे पर्यंत. ठीक. अरे म्हणच आहे ना? कुठला आहे माल? कुठ? रायपूर. रायपूर बडा नाही. ठीक. आले पा देवरत्न.
किती दादू? ए भाऊ, किती?
शेहेचाळीस शेहेचाळीस.
काय भाव म्हणतो?
पाणी विचारून.
ए भाऊ, काय भाव म्हणतो?
अ रेट सांगा यांना.
काय देवरत्न अडपला. काय रेट दिला? दिला जाऊ द्या मग.
दिला का? काय रेट दिला? काय भाव दिला?
हजार रुपये दिला, हजार.
एक हजार. कुठला आहे माल? कुठं? तळवाडे. कोणतं? साठा ना चांदवड.
चांदवड.
काय रेटने दिला? ठीक.
हजार नका सांगू काही रिकाम.
आठशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक. अरे मान ना? ओके.
ए थांब रे, थांब रे.
थांबा, हे वाढून देते. हो थांबा, हे वाढून देते, थांबा.
का म्हणजे माझे राजाभाईची
मांग रहे हैं हम लोग आज. हाँ. क्यों पाँच सौ क्यों
मंडी गिर गई तो क्या करने का उसको?
चाष्टा नाही करायची अशी
किधर गिरी मंडी?
देखो ना सामने क्या चालू है, चालू नहीं, आठ सौ ऊपर को मांग रहे हैं।
बाबू.
आज इधर दस गाड़ियां बढ़ गई तो लगेच मंडी बढ़ गई इनकी, कम हो गई.
दो दो तीन गाड्या बडी और बढ़ने दी और पाच रुपये मागे. हा.
काय भाव मागितला दादा आपला?
अजून मागितलं नाही त्यांना, मी सांगेल अकराशे.
अकराशे रुपये सांगितले.
पण मग ते
भाऊ काय मंडी परिस्थिती सांगा आज.
सांगा, बोला.
मंडी परिस्थिती काय आता, मॉलवाले चांगला माल घेऊन राहिले आठशे रुपये, साडेआठशे रुपये.
मी मागले हजार रुपये.
लोकल माल चालू आहे सहाशे सातशे रुपये.
सहाशे सातशे रुपये राहील. मग
कालचं होतं ना अकराशे रुपये.
मार्केट रंडी मंडी का कुछ भरोसा नहीं है.
बोलू द्या, मनातले शब्द आले पाहिजे बाहेर.
मार्केटचा भरोसा नाही काही, माहित आहे ना मार्केट काल काय होतं, आज काय झालं, सर्व
सांगायचा उद्देश सांगायचा. हा,
मग
पुढच्या मार्केटला डिफर आहे.
आज पण माल संपल्याला हजार रुपये होईल याची पण गॅरंटी नाही ना.
मग पुढं विकलं पाहिजे ना, तसं पुढं डाऊन विकलं म्हणून डाऊन झाली ना.
माल संपलं काय पुढं कसं काय डाऊन झाली एक दिवसात रात्रीतून?
मग मग रात्रीतूनच खेळ बदलला पुढच्या मंडीवर. मग पुढं माल विकेल नाही अजून, माल शिल्लक आहे तसा.
हे बाय, चाळीस रुपये किलो टमाटे खायला तू पण खाशील. सत्तर ऐंशी रुपये झाले तर आपण टमाट्याला हात नाही लावणार.
तो गपरे काळू, तू भरले होते का काल? तो मोरत तरी केला का? आता नको आणू काय.
बरोबर.
वाट पाहू बा, थोडं स्वस्त होते मग खाऊ टमाटे.
हम्म
भाजीला टमाटे नाही घालू असं.
असा विषय होऊ राहिला.
लावले ना भाऊला, दिली ना पावती, नाही जाते.
किती किती लावले भाऊ?
काय रे, जाय ना होईना, साडेआठ लावले तुम्ही जाय ना खाली करायचं तुला इडून द्यायला काय वाटत नाही जाय.
आठशे साठ.
अरे त्या- नाही, जे मंडी चालू ते द्यायचंय, काही देऊन उपयोग नाही तिथं, कमी जास्त थोडी करायचंय.
तुम्ही माल पहा ना, माल.
माल पाहिला म्हणून दिलं नाही, आठशे रुपये पण चालू आहे मार्केट.
माल नाही जोरात तो.
मार्केट आठशे रुपये पण चालू आहे, आपण साडेआठशे दिले ना मार्केटच्या हिशोबाने सांगितलं ना.
साठ दिले, आठशे साठ.
आठशे साठ रुपये दिले, जाय खाली करून दे बाई. दादा पूर्वी भरलाय दादा, तिकडे जाऊन कटकट होती, त्यात मजा नाही राहत. कटकट नाही झाली पाहिजे, इथं सांगितलं ते योग्य आहे. हा, कटकट नाही केली पाहिजे, हे महत्वाचं आहे. इकडे दहा वीस कमी पण तिथं कटकट नाही झाली पाहिजे, हे महत्वाचं असतं. इडून द्यायला काही नाही, आपण देतो, खरं आहे ते सांगतोय.
कटकट झाले
अरे असं नाही, माल साफसुथरा दे, माल साफसुथरा दे, बाकी काही इश्यू नाही.
निम्मी गाडी खाली झाल्यानंतर किटकिट ऐकून घ्या.
साईज थोडी, अरे मी काय म्हणतो, वक्कल एक आहे ना, मला असं असंच पाहिजे,
हो थांबा, हे गेले वरती. हे काय हे गेले, यांना दाखवून घ्या.
मला असं असं पाहिजे तर उपयोग आहे ना. जर मध्ये काही भरून आणलं त्यात मजा नाही. तू चांगला आहे म्हणून बाकी थोडी चांगले राहते. हे जा बाई.
किती फायनल किती
आठशे साठ.
किती व्हरायटी? अरे मन
अरे मान साडे नऊशे खालीच ते ज्याला ते काय असा साडे नऊशे. कोणतं कॅरेट वतून पाहायचं, खराब माल निघाला तर डायरेक्ट उचकून द्यायचं. हा हा
ए दादू, काय लावायचं भाऊ?
Fix rate.
किती?
इकडे साडेआठशे झाले नाही दिले मी पुढे तुमच्या आठ नाही नाही साडे नऊशे शेवट.
तू किती सांगेल फायनल?
नाही नाही.
एक रुपये पलटी डायरेक्ट लिहून दिली पलटी.
साडेआठशे रुपये, एक रुपया कमी करू नका. गुजरातचा भाव साडेआठशे रुपये.
अहो, सगळा माल ओपन आहे, पहा ना तुम्ही.
मी तुला तसं नाही सांगितलं दादा, मला हे बाय तुला तो- तुझ्या खालच्या कॅरेट पाहिले, मी साडेआठशे रुपये भाव लावला.
माल माल कसा आहे पाहून घ्या ना. माल कसा आहे दादा? माल खाली नाही, माल जुळीत टाका तुम्ही. माल खराब नाही, दुसऱ्या तोड्याचा माल येतो तो.
कोणता कॅरेट घ्या?
ए भाऊ, काय लावतो बोल.
काय असा माल आहे. साडे नऊशे
आठशे सत्तर रुपये लावून घे.
नाही जमणार.
तर ऐंशी नऊशे रुपये घे, चल जा, दे सोडून विषय चला.
नाही दीडशे झाडे
देव कर दादा पावती.
एकच वकल आहे.
काय लावू बोला? एकच या साडे नऊशे.
शेवट साडे नऊशे.
साडे नऊशे तर साडे नऊशे घे, चल.
एकशे
एकशे एकावन्न कॅरेट करा.
जा.
एक रुपया कमी होणार नाही हं?
एक रुपये कमी नको करू ना.
इड कोणता कॅरेट वाडा आहे? ऐका एक मिनिट. इड कोणता कॅरेट वाडा आहे? बाडदा नाही आमच्याकडे. इडच वतून पा, तिड जाऊन आम्ही डोकं लावणार नाही.
ऐकून घे, खराब कोणी घेणार नाही. किती वेळ?
खराब नाही पण देऊ मी इड वतून पा.
भाऊ, ए भैया, नऊशे रुपयांनी जाय, पद्धतशीर खाली होईल.
काय कुठं आहे, कोणत्या ठिकाणी?
जा
हा चोपान जायचं ना, चल
जा बरं.
साडे नऊ, साडे नऊ.
सर का.
साडे नऊशे.
साडे नऊशेचा भाव गेला. पावती दाखव ना युट्यूबवरला.
नाही नाही, काही नाही,
अरे गोरख, तुझं नाव तयार होईल मंडीमध्ये.
पण
हा नाही
हा,
कमी नका करू तिकडे गेले हो का हो?
काय कमी सांगेल बरोबर, कमी झाला आम्ही रिटर्न लगेच.
एक रुपया कमी होणार नाही, सांग. हा, जाय.
चला ठेवा.
जय हरी माऊली. काय भाव लावला? किती लावला रेट?
नाही ना,
सहाशे किती?
सहाशे एकाहत्तर म्हणते ते.
सहाशे एकाहत्तर.
इकडे हो, किती हो?
सदोतीस सदोतीस.
बोला भाऊ, बोला.
नऊशे घ्या ना.
आठशे रुपये लाव.
नऊशे नऊशे.
नाही, पलटी पलटी
पलटी किती?
वीस किलो काटा द्यायचा.
हा, वीस वीस किलोच काटा. सगळा माल असं. कोपरगावची गाडी. कोपरगाव, कोपरगाव.
आता थांबू नको, थांबायचं काम नको करू. आता गुजरात गाडी डायरेक्ट पलटी मारायची तुला.
किती लावल्या?
किती कॅरेट आहे?
बाई, राहतो.
किती कॅरेट आहे?
सदोतीस.
नाही, एकच वकल आहे का?
एकच वक्कल.
चला, पलटी आहे. ले जा जा, पलटी ते समोर पिकअप.
आठशे.
जा, ती पिकअप मध्ये पलटी कर जा.
अकराशे. मग कालच्या ना आता काय लय बदल आहे का? हा? एक हजार एक रुपयाला चल जाऊ. हा? एक हजार एक रुपये.
द्यायचंय का मला?
साडे नऊशे लाव, चल.
घ्यायचंय म्हणून द्यायचंय का तुम्हाला? मग तुम्ही जर असं जर म्हणताय चार आणि आठ आणि पाच राहिले तर कसं व्हायचं? नऊशे रुपये द्यायचंय का? शंभर कॅरेट आहे ना? बरं, नऊशे रुपये पुरे. खाली व्हायचा भाव आहे भाऊ दादा.
कमी करायचे. आपण आलं मालच हा निघणार तो खाली करायचा विषयच येत नाही काही.
भाऊ दादा, पिंपळगावचं मार्केट आहे. पिंपळगावला सोंगाचं पिंपळगाव म्हणतात, ध्यानात ठेवा.
जरा ही पावती राहू द्या, जर नाही जमली या नंबरवर फोन करा जरा.
काय भाव मागितलं दादा?
आठशे रुपये.
तुमची काय अपेक्षा आहे?
हजार.
काल परवा काय भाव दिला होता?
काल अकराशे रुपये दिले.
काल होतं का?
हो.
ठीक. गाव कोणतं आपलं?
पन्हाळे.
नाही दिली तर या नंबरवर
वृंदावन आठ ते दिल तर.
वृंदावन आडते.
शेट शेट बी आहे नीट.
शेटची काय चालू आहे आज मंडी?
लोकल.
आज काय मंडी?
एक रुपया कट होत नाही तिथं.
पैसे रोख भेटते का नाही हे बी सांग.
पैसे रोख.
हा ना, चांगलं काम आहे मग.
या राठी साहेब, पैसे रोख लावा भाऊ. फारुख चाचा कुठे आहे? ओ फारुख चाचा,
केव्हा दिली?
हो जा ना आता काय.
किती रे?
ते साडे नऊशे म्हणते, मी हजार म्हणतो. हा.
राठी साहेब साडे नऊशे म्हणताय का? देऊन टाका राठी साहेबांना, चला.
कालचे लावा कालचे.
ए बाबा, बाबा घेणार आहे का खरंच?
साडे नव्वद यांना देऊन टाका. साडे नव्वद यांना देऊन टाका. हे संदीप, तुला काय भाव झाली ती?
साडेआठ.
आठशे एकसष्ट रुपये लावतो फायनल.
नऊशे रुपये.
हा,
नऊशे एक.
नाला नऊशे वाले द्या.
आठशे एकसष्ट मध्ये एक रुपया कमी नाही भाऊ.
नऊशे एक.
बोल,
नऊशे एक.
हॅलो.
बोला संतोष शेठ, बोला.
माल कुठला आता आपला माल?
नऊशे एक झाले भाऊ इकडे, साडे नऊशे झाले.
शेट काय भाव मागितला?
काय साडेआठशे पर्यंत माग.
साडेआठशे. शेट काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आज?
मंडी आठशे ते नऊशे.
आठशे पासून तर नऊशे.
आठशे ते नऊशे.
ठीक.
साडेआठशे लावजा. हम्म पेमेंट पण लगेच आहे, खाली कर पेमेंट घे. नाही, कमी नाही होणार दादा. मी काय म्हणतो तुला, दहावीचा विषय नाही तिथं जाऊन दर घे. चाल, सत्तर लावले. ठीक आहे.
पाहू काय करायचं घ्या. एकाहत्तर बोललो मी.
दहा पेमेंट पण लगेच आहे ना मित्रा, घे.
तिथं काही कमी नाही होणार, नाही तर काय गाळ्यावर जाऊन कमी करता.
कमी नाही होणार, त्यासाठीच आम्हीच येतोय सोबत. चल, संपलं.